SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लाल मातीतील माझ्या भोळ्या माणसाला केवळ गटार, रस्त्यापलीकडे विकास हा काही माहीत नसल्यानेच सुतार लोहार समाज आजही उपेक्षित आहे. त्यामुळे शाश्वत विकासाचे ध्येय पुढे नेऊ पाहत असलेल्या अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांना येत्या विधानसभेच्या निवडणुकीत माझ्या समाजाचा पाठिंबा देत असल्याचे मत विश्वकर्मा सुतार लोहार समाजाचे तालुका अध्यक्ष सुरेश सुतार यांनी व्यक्त केले. बुधवारी दौलत कारखाना कार्यस्थळावर चंदगड तालुका विश्वकर्मा सुतार लोहार समाजाच्या प्रतिनिधींनी मिळून चेअरमन खोराटे यांची भेट घेऊन त्यांच्याशी आपल्या समाजाच्या अडीअडचणीविषयी चर्चा केली. सुतार पुढे म्हणाले, तालुक्यात आमच्या समाजातील बऱ्यापैकी मतदार असतानाही केवळ राजकारणासाठी आमचा वापर झाला. आता यापुढे तसे होऊ देऊ नसणारे. खोराटे यांच्या रूपाने आम्हाला नवं नेतृत्व लाभतंय, त्यांच्यासाठी जीवाचे रान करू अशी ग्वाहीही त्यांनी दिली. उपेक्षित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठीच मी विधानसभेच्या रिंगणात उतरणार आहे. त्यात तुमच्यासारख्या समाजाचा मला पाठिंबा मिळतोय, याने माझा आत्मविश्वास आणखी दुणावले यात शंका नसल्याचे अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी यावेळी सांगितले. यावेळी सचिव अनंत विठ्ठल सुतार, आंबेवाडी गावचे सरपंच युवराज सुतार, माणगाव येथील भावकांना लोहार, चंदगड येथील अनंत लोहार, नगरसेवक बाळासाहेब हळदणकर उपस्थित होते.